आजची मराठी कथा या चॅनलवर मी सिद्धांत आपले मनापासून स्वागत करतो. विविध प्रकारच्या कथा आणि कादंबऱ्यांचा ऑडिओ स्वरूपात आपण या चॅनलवरून आनंद घेत आहोत. आजच्या भागामध्ये पाहणार आहोत एक भयकथा, जिचे नाव आहे तो अंधारातील कोपरा. ही कथा ऐकत असताना मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण जर चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कथांना लाईक तसेच कथानक आणि माझ्या सादरीकरणावर कमेंट्स करण्यास नक्की विसरू नका. तर सुरुवात करूया आजच्या भागाला. आजच्या भागामध्ये ही कथा एका नायिकेने व्यक्त केलेली आहे आणि त्या नायिकेच्या शब्दांमध्ये ऑडिओ स्वरूपात सादर करण्यासाठी मी माझा आवाज रेकॉर्ड करत आहे. तर सादर करत असताना माझ्या वैयक्तिक मर्यादा आणि क्षमतांचा अडसर नक्कीच आहे, तरीही हे ऐकून पहा. मला वाटतं की कुठल्या तरी जागी आपल्याला भीती वाटते किंवा तिथे अंधारात काहीतरी भीतीदायक जाणवतं. कदाचित ते मनाचे खेळ असावेत. पण जर हे खरंच मनाचे खेळ असतील तर मग जागा सोडली तर बाकीच्या ठिकाणी आपल्याला नकारात्मक ऊर्जा का जाणवत नाही? फक्त त्याच जागी किंवा त्या विशिष्ट ठिकाणी आल्यावर का भीतीदायक भास होतात? कारण त्यांचं तिथे अस्तित्व असतं. गावाकडे वर्षातून एकदा घरटी कोंबडी दिली जाते, कोंबडाही दिला जातो. मला वाटतं बहुतेक सगळीकडे महाराष्ट्रभर ही जुनी चालीरीती चालत असावी. ते देण्यामागचं स्पेसिफिक कारण मी अजून कोणाला विचारलं नाही, पण आता ओघाने विषय निघालाच आहे तर या गोष्टींची शहानिशा नक्की करेन की का दिला जातो किंवा का दिली जाते. बरं, मी ही स्वतःबरोबर घडलेली अनुभवलेली घटना सांगते. शाळेला शहरात शिकायला असल्यामुळे गावाचे रीतिरिवाज एवढे काही माहीत नव्हते. दहावीनंतर मी गावी आले. गावाकडची पहिल्या काळातली जुनी घर भाऊबंदकीत वाटणी पडल्यामुळे एवढी फारशी जागा वाटणीला येत नसे. आमचे घर 3 खोल्यांचे आहे. सलग एकापुढे एक अशा 3 खोल्या. घराच्या दोन्ही बाजूंना दरवाजे आहेत. समोरच्या रस्त्यावरूनही आत जाता येते आणि मागच्या बोळाच्या रस्त्यानेही. पुढच्या दरवाजाला स्वयंपाकघर आहे. मागच्या दरवाजाला कोणी आले गेले पाहुणे रावळे म्हणजे सोप्या भाषेत हॉल म्हणा ना. वरती माळा बनला आहे, त्यावर पत्रा असतो आणि राहिली मधली खोली.
जिथे आजीसाठी फरची बसवून घेतलेली नाही, शेणानं सारवायची जमीन आहे. जसा आमच्या घराचा पॅटर्न आहे तसाच शेजारच्या घराचाही. मी कधीकधी शेजारच्या घरी जायचे. त्यांच्या घरात मोठ्या चौकोनी आकाराच्या फरशा बसविलेल्या आहेत, पण त्यांच्या घराच्या मधल्या खोलीच्या कोपऱ्यातील एक फरशी सिमेंटने बसवलेली नव्हती, ती अधांतरी होती, म्हणजे नुसती मोकळीच ठेवली होती. मी जेव्हा जेव्हा ती फरशी बघायचे मला सारखा एक प्रश्न पडायचा, ही फरशी का त्यांनी मोकळी ठेवली आहे? सगळ्या फरशा तर अगदी व्यवस्थित आहेत, मग हीच का मोकळी? विचार करत कोणाला कधी विचारलं नाही की ती फरशी का मोकळी आहे ते. आता आमच्या घराकडे वळूया. मधल्या खोलीत जास्त कोणी नसायचं, त्यामुळे तिथली लाईट कायम बंद असायची. दिवसभर घरात माणसे असली की काही वाटायचं नाही. रात्री अगदी झोपेपर्यंत देखील काही वाटायचं नाही, कारण आई मधल्या खोलीला लागून जे स्वयंपाकघर होतं तिथे आपली कामं आवरत असायची. पण जेव्हा घरात कोणी नसेल, मग ती दुपार का असेना, मधल्या खोलीत जायला खूप भीती वाटायची. नुसता काळोख भरलेला असायचा तेथे. असं वाटायचं त्या अंधारात खोलीच्या कोपऱ्यात कोणीतरी आहे आणि नजर रोखून इकडे बघत आहे. त्यामुळे कोणी जर तिथून काही आणून दे म्हणलं तर भीतीने गाळण उडायची. रात्रीचे उठून बाथरूमला जायचे म्हटले तरी स्वयंपाक खोलीची लाईट आणि त्या खोलीची लाईट दोन्ही बटणे मधल्या खोलीत अगदी उंचावरती असत. लाईट चालू करण्यासाठी त्या बटनांवरती हात ठेवायचा म्हटलं तरी भीतीनं कापरं भरायचं. असं वाटायचं की त्या कोपऱ्यातल्या अंधारातून कोणी जर हात ओढला तर मग काय करायचं? का कुणास ठाऊक, पण त्या मधल्या खोलीतल्या कोपऱ्याची मनाला कायम भीती होती, अगदी धडकी. एक दिवस मी संध्याकाळी अशीच बाहेरून आले आणि माझे वडील त्या खोलीतल्या कोपऱ्यात बसून काहीतरी करत होते. मला जन्माला आल्यास पहिल्यांदाच घरातील ही गोष्ट कळली होती. वडिलांनी तिथे खोलीच्या एका कोपऱ्यात एक फुटभर खोलीचा चौकोनी खड्डा खणला होता. मी लांबूनच बघत होते. तेवढ्यात आई ओरडली, इकडे ये, तिथे का उभी आहेस? मला अजूनही समजलं नव्हतं तिथे नक्की काय होतं. त्या दिवशी घरी कोंबडी बनवली होती. वडिलांचे अजून एक दोन शेतात नांगरणी पेरणी करणारे जरा जवळचे मित्र घरी जेवायला होते. पण तो कोंबडीचा रस्सा घरच्या बायकांनी खायचा नव्हता, फक्त पुरुष. आणि खाऊन झाल्यावर उरलेलं जे काही असेल, अगदी ताटात हात धुतलेलं पाणीसुद्धा त्या कोपऱ्यात खणलेल्या खड्ड्यात ओतून दिलं होतं.
बाहेर मागे काहीच शिल्लक ठेवायचं नाही असाच तो नियम होता. जेवण खावण झाल्यानंतर खूप उशिरा रात्री वडिलांनी तो खड्डा बुजवला. पण बाकी सर्व जमीन सपाट आणि तेवढा कोपराच ओबडधोबड. राहून राहून नाही लक्ष द्यायचं म्हटलं तरी लक्ष तिथेच जायचं, सारखं जायचं. आधीच त्या मधल्या वटीच्या अंधाराची धडकी होती, त्यात हे नवीन अकल्पनीय गूढ प्रकरण माझ्या बालमनाला समजलं होतं. आजीला विचारल्यावर आजीने सांगितलं की घरात कोंबडी द्यायला लागते. बाकी मीही तिला जास्त काही विचारलं नाही, कारण तेथे मन प्रश्न उत्तर करण्याच्या थोडेच मोठं झालं होतं. निर्भेळ बालपण ते. लहानाचे मोठे झालो, लग्न झालीत, घरं बदललीत, सासर माहेर, जुन्या गोष्टी फक्त आठवणी बनून राहिल्या आहेत. पुन्हा माहेरी 1 किंवा 2 दिवस यापेक्षा जास्त राहता नाही आलं. रात्रीच उठून बल्ब चालू करायचा म्हटलं तरी धडकी भरायची. हे समीकरण मात्र अजून जसंच्या तसं होतं. ती मधल्या खोलीच्या अंधाराची भीती कायम मनात घर करून गेली होती. त्याने भीतीने किंवा तिथे अंधारात कोणीतरी काहीतरी असल्याचा अस्तित्वाचं तोंड वर काढलं होतं. किंवा जेव्हा मी डिलिव्हरी होऊन माझ्या छोट्या बाळाला घेऊन त्या घरी गेले, गावाकडे अजूनही बाळंतिणीची खोली आड पडद्याची असते. म्हणजे ज्यांच्या घरात जागा आहे त्यांना जास्त काही ॲडजस्ट करावं लागत नाही, पण ज्यांची एकच खोली मग ते लोक बाळंतिणीच्या कॉटला दोन्ही तिन्ही बाजूला साड्या किंवा चादरी लावून आडोसा करतात. याचे मुख्य कारण म्हणजे आई होणं म्हणजे बाईचा दुसरा जन्म. तिला आरामाची गरज असते. बाळबाळंतिणाला शांतीत राहता यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाहेरच्या लागिरापासून लांब, कोणी बाहेरच्या येणाऱ्याने तडक आत जाऊ नये किंवा काही होऊ नये म्हणून ही सर्व तजवीज. तर मला ती मधली खोली देण्यात आली, कारण तिथे सहसा कोणी येत जात नाही. कोणाचा गोंगाट नको म्हणून मला त्या अंधाऱ्या शांत खोलीत कॉट ठेवून दिली आणि बाळ आणि मी तिथे शिफ्ट झाले. दिवसभर मी बाहेरच्या खोलीत बसून असायचे. दिवसभर आजी आजोबा असायचे, त्यामुळं काही वाटायचं नाही. रात्री आईबरोबर असायची. मोठी लाईट मला भीती वाटते म्हणून रात्रभर चालू असायची. थोडे दिवस सगळं सुरळीत चालू होतं, पण त्या मोठ्या बल्बच्या उजेडानं बाळ झोपायचे नाही म्हणून तो बल्ब बंद करून वडिलांनी छोटा झिरो बल्ब लावून दिला. मला भीती वाटली की ती खोली मला काही होणार तर नाही ना?
रात्री मी आईकडे बघत झोपायची. आई तिथेच झोपलेली असायची. पण नंतर नंतर असं काही होऊ लागलं की मी झोपेतून ओरडत उठू लागले. रात्री रात्री रोज रात्री असं होऊ लागलं. डोळे झाकायची अवकाश मला कसली कसली बसली स्वप्न पडायची. कोणीतरी काळी सावली समोर असायची. अगदी डोळ्याला पूर्णपणे दिसायची नाही, डोळे किलकिले उघडे असले तरी. ती सावली समोर यायची आणि बाळाला घेऊन जायचा प्रयत्न करायची. मी बाळाला घट्ट कवटाळून घ्यायचे, हातांचा पिंजरा करायचे की बाळाला ती ओढू नये म्हणून, तरीही हिसकावून घ्यायची. मग माझा आवाज तोंडातल्या तोंडात दडपला जायचा. आईला हाक मारतीये तरी आईपर्यंत आवाज पोचायचा नाही. आणि कुठेतरी मग खूपशा वेळाने किंचाळून उठायचे. माझी आजी आतल्या खोलीत झोपलेली असायची. उठून येऊन तिने माझ्या घरातला झाडू उशीखाली ठेवायला दिला आणि मला झोपायला सांगितले. सकाळी उठून ती आईला ओरडली, तुला कळत नाही का गं, पोरगी अजून ओली बाळंतीण हाय, तिच्या डोक्याखाली झाडू द्यायचा ते. मग मी आजीला विचारलं, काय गं आई, अशी बेकार बेकार स्वप्न मला का पडतायत? मला झोपायचं म्हटलं तरी भीती वाटते. तेव्हा आजीने सांगितलं, बाळंतिणीला अशी स्वप्न पडतात, त्या बायाबरोबर आपलं काम करतात, भ्या दाखवत्यात, कोणीतरी आला असेल बिनपाये धुतात, त्याच्याचबरोबर आली असेल. आजीने सांगितलं, उशाला केरसुनी, चप्पल, सुरी नाही तर लोखंडाचा खिळा यातलं काहीतरी ठेवत जा, म्हणजे असली बेकार स्वप्न पडायची नाहीत. मी त्या भयानक स्वप्नांची एवढी धसकी खाल्ली होती की या सगळ्या वस्तू मी माझ्या उशाला ठेवल्या होत्या, कारण मला पुन्हा त्या काळ्या लांब हात असणाऱ्या सावलीला माझ्या स्वप्नात पाहायचं नव्हतं. राहिली गोष्ट त्या काळ्या अंधाराची. आता जरा मी मोठी आहे आणि एखाद दुसरा दिवसही फक्त माहेरी राहत असले तरी त्या मधल्या खोलीत केव्हाच झोपत नाही. आणि अजूनही रात्रीचे हात थरथरतात त्या खोलीतली लाईट लावायची म्हणजे. एक बदल मात्र नक्की झाला आहे. आता माझ्या माहेरच्या घरी बाहेरच्या खोलीतली ट्यूबलाईट वडील रात्रभर चालू ठेवतात, बंद नाही करत. का ते कारण नाही विचारलं मी, पण कधीतरी गेलो की आपल्या फायद्याचंच. पण तरीही मधली खोली ओलांडताना तिकडे अंधारात न बघता डायरेक्ट बाहेरच्या खोलीत पळत जायचं. भीतीच तेवढी आहे मनात. तुम्ही म्हणाल ते तर तुमचं स्वतःचं घर आहे तरी तुम्हाला भीती वाटते. प्रश्न साहजिक आहे, पण मला तिथे भीती वाटते. बाकीच्या दोन्ही खोल्यात का नाही वाटत नाही माहीत.
मला 100% खात्री आहे तिथे नक्कीच काहीतरी असणार. उगीच का माणसाला भीती वाटेल सांगा बरं. राहिली गोष्ट आईवडिलांना भीती का वाटत नाही याची, का तर ते मोठे आहेत, ते या गोष्टीचा विचार नसतील करत आणि ते त्यांचं घर आहे. लहानपणापासून तिथल्या जागेची मनात ही एक वेगळीच भीती आहे पा. लिहिता लिहिता आठवलं पा, जेव्हा आजी लग्न करून या घरात आली होती तर मुळात ही खोलीच अस्तित्वात नव्हती. इथं गुरांचा गोठा होता म्हणे. कदाचित याच्याशी काहीतरी संबंध असेल त्या अंधारातल्या जागेचा. तुमच्या घरात आहे का हो अशा 3 खोल्या आणि कोंबडा किंवा कोंबडी देण्याची प्रथा? धन्यवाद. कशी वाटली कथा मित्रांनो? या कथेला आपल्या लाईक, शेअर्स आणि कमेंटची नक्की अपेक्षा व्यक्त करतो. तोपर्यंत.